धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय शंभू. आम्ही जायला जागा ठेवू, जागा ठेवू.
एक रत्न या ठिकाणी हजर झाले. मी त्यांचा आमच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. पण त्यांची सूचना अशी आहे की मी विद्यार्थ्यांमधला आहे, त्या- हॅलो, याचा काय तो एकदा बंदोबस्त कर. हॅलो, हॅलो, आपण एक दोनच मिनिटं आता संस्थापक साहेब आणि अध्यक्ष सन्माननीय सल्लागार साहेबांना देखील विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचे. सन्माननीय सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण आपापल्या दिलेल्या जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाडायच्या.
कुठे बसतो रे?
ही कोणती शाळा आहे?
हे कोण?
I D card कोणाकडे?
हा, I T.
I D card.
Hello hello, आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपली माती आपली माणसं सामाजिक संस्था यांच्या वतीने वर्ष आठवे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, तसेच अडीच हजार वृक्षारोपण वाटप, तसेच शंभर बाईक चालकांना हेल्मेट वाटप व आपल्या पोलादपूर तालुक्यातील रत्नांचा सन्मान व अहोरात्र समाजसेवा करणाऱ्या रत्नांचा सुद्धा सन्मान आज या स्वागत स्वागत.
चला
रमाकांतजी म्हात्रे साहेब यांचंही ते आगमन झालंय, त्यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करत आहोत.
या इकडे, इकडून ये बा, इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून.
इथंच बसून घ्या.
दादांनी तिथे सांगितलं. अमित, हे अमित, अमित
हॅलो, सन्माननीय आदरणीय अजयजी सदागरे साहेब यांचंही ते आगमन झालेलं आहे.
शाळा बाबू,
आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही अजयजी सलगरे यांचं शब्द सुमनाने सहर्ष स्वागत सहर्ष स्वागत.
देवळा, हे अमित देवळा.
संदीप साई सेवक संदीप चव्हाण, आपण अध्यक्ष साहेबांशी संपर्क साधायचा आहे. साई भक्त संदीपजी चव्हाण सर, आपण सन्माननीय सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही करत आहोत शब्द सुमनाने सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. किसनजी रिंगे साहेब, मी आपणास विनंती करतोय की आपण मुख्य व्यासपीठावर स्थानपन्न व्हायचं आहे. हॅलो, दिनेशजी शेलार, दिनेशजी शेलार आपण माईकशी संपर्क साधा. दिनेश शेलार साहेब, कापडे विभाग, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
हे लोकांना हे बघा इथे मोकळे खुर्ची आहेत.
संघटनेचे कृष्णाजी कदम साहेब यांचंही इथे आगमन झाले, त्यांच्याही शुभास्ते दीप प्रज्वलित होणार आहे. यानंतर दीप प्रज्वलित होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये आपण दीप प्रज्वलित करत आहोत. सर्वांच्या टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. त्यानंतर सरस्वती मातेला पुष्पार्पण शैलेशजी सल्लागार साहेब यांच्या शुभ हस्ते अर्पण करण्यात येईल. चंद्रकांतजी घाडगे साहेब प्रवचनकार यांचेही आगमन झाले. त्यांचेही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करतोय. मी मान्यवरांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर स्थानपन्न व्हायचं आहे. पुन्हा एकदा आपली माती आपली माणसं सामाजिक संस्था या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
जागा पूर्ण वाढायला पाहिजे, जागा पूर्ण घ्यायला पाहिजे होती.
माहिती त्यांना
कलेक्टर झाले, कलेक्टर झाले.
कुठं आहे? दुसरा कोण आहे? काय माहिती नाही. माणसं अजून येतील ना अजून? माणसं येतात कमी पडेल ना, इतक्या पुरतील ना? नाही करणार नाही ना, माणसं येतील अजून, टाइम भरपूर आहे.
पाण्याचं झाड नाही लावले, हा पाण्याचं झाड नाही लावले. ते नंतर लावू ना. आता लोकांना पाणी लावायचं ना. बॉटल आहेत ना.
संभाजी दादा पार्टे साहेब करतील या कार्यक्रमाचे प्रास्ताविक. जोरदार टाळ्या संभाजी दादा पार्टे साहेब यांच्यासाठी झाल्या पाहिजेत.
खरं तर एवढ्या टाळ्यांचा मी पात्र आहे की नाही मला माहीत नाही, पण तहसीलदार साहेब सॉरी, धन्यवाद. आमच्या सूत्रसंचालकानंच एवढ्या कडक आवाजात सांगितलंय, तर थोडी प्रस्तावना साहेब एक दोन चार शब्दामध्ये मी मांडतो. सर्वप्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं आपली माती आपली माणसं या संस्थेच्या वतीनं संस्थापक श्री राजदादा पार्टे, सन्माननीय अध्यक्ष साहेब निलेशजी कुळसकर साहेब आणि संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय आमचे उठेकर दादा. खरं तर तहसीलदार साहेब, आपण या ठिकाणी तालुक्याचा चार्ज घेऊन किती वेळ झाला मला माहीत नाही, पण गेली आठ वर्ष एक छोटंसं रोपटं आमच्या दादांनी लावलं होतं राजदादांनी. खरं तर हे काही राजकीय व्यासपीठ नाही म्हणून मी काही राजकारण बोलायला घाबरणार नाही. अनेक राजकारणाचे प्रश्न ते त्या लेवलनी सुटत नाहीत. खरं तर राजकारणाच्या जोडीला समाजकारण असलं तर तो तालुका सुजलम सुफलम होता असं माझ्या तरी ज्ञात आहे. आणि तीच खरी एक नाळ पकडून राजदादांना हे सगळं रोपटं लावलं आणि या रोपट्याचं रूपांतर अगदी वटवृक्षात झालं. आणि ही मेहनत ही फक्त आमच्या संस्थापकांनी नाही, तर हे जे सगळे चारी बाजूला साहेब दिसले हे काय मान्यवर कोणीच नाही, हे सगळे आमचे कार्यकर्ते आहेत. अर्धे आम्ही मुंबईत थांबवले, म्हणजे सगळेजण आले तर आपल्या कापडाच्या हशूल आपल्याला कमी पडेल. इतकी मोठी तळमळीने आलेली ही सगळी माणसं प्रत्येक कार्यकर्त्याच्या सकाळी तर गावाला आलं की उठवायला लागतं, बाबा उठ रे चाकर म्हणायला, पण यातला कोणीही उठवलेला नाही. हा पेटून उठलेला कार्यकर्ता आहे साहेब, पेटून उठलेले आहेत सगळे. आणि या पेटण्यामागे तहसीलदार साहेब फक्त एकच कारण आहे, बऱ्याच ठिकाणी आम्हाला तालुक्याला मागासलं पण म्हणून हिनवलं जातं. खरं तर तालुका आर्थिकदृष्ट्या मागास असेल देखील, पण आम्ही कोकणातली माणसं तहसीलदार साहेब आपण बऱ्याच ठिकाणी काम केलं असाल, पण कोकणातला शेतकरी, कोकणातला माणूस हा कधीच आत्महत्या करत नाही. तो सुदृढ आहे, तो स्वावलंबी आहे, शासनाच्या धोरणावरती जगत नाही. हे सन्माननीय राजदादांचं धोरण आहे. राजदादा नेहमी समजावून सांगत असतात. एकतर ही मला वाटतं टिळक साहेबांची गोष्ट आहे, लोकमान्य टिळकांची, अन्याय दिसेल तिथं आदेशाची वाट पाहू नका, तिथे तुमची लात पडलीच पाहिजे. आणि ते हे सगळे पाडणारे ते आमच्या आजूबाजूला आहेत. ते आणि हा सगळा हे सगळं उभं करत असताना, हा इतका मोठा कार्यक्रम उभा करत असताना प्रत्येकाची सगळ्यांची फुला फुलाची पाकळी प्रत्येक आमच्या सदस्यांना, प्रत्येक पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी योगदान देऊन हा इतका मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी आणला, इतका मोठा केला. मी संस्थापक आणि अध्यक्ष आणि कार्तिक साहेबांच्या वतीनं मी प्रथमतः तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो. आणि मी फारसं न जास्त बोलता, खरं तर हा पुरस्काराचा कार्यक्रम आहे, हा काही भाषणाचा कार्यक्रम आहे, पण प्रस्थापित करावा लागतं म्हणून मी केलं.
चालत चालत कुठे जायचं?
काही चुकलं असेल तर तो माझ्या वाणीचा दोष समजा, काही चांगला असेल तर आमच्या कार्यकर्त्यांनी, विद्यार्थ्यांनी गावं, इतकीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वामी विवेकानंदांनी शंभर तरुण मागितले देशासाठी. तसं आमचे राज पार्टे, संजय उटेकर साहेब आणि कोळसकर ही तीन तरुण मुले, त्यांचं उसळतं रक्त आणि सगळी पस्तीसीच्या आतली मुलं आहेत, त्यांच्यासाठी एक चार ओळी बोलतो. उसळत्या रक्तात्मा ज्वालामुखीचा दाह दे, उसळत्या रक्तात्मा ज्वालामुखीचा दाह दे, वादळाची दे गती पण भान ध्येयाचे असू दे, वादळाची दे गती पण भान ध्येयाचे असू दे. वादळाच्या गतीने चालले पण ध्येय आहे ना आमची माती आमची माणसांकडेच आहे. एक शेवटचं चरण बोलतो. चेतलेला पोत आता विझून जावा न कधी, चेतावलेला आता पोत आहे. चेतलेला पोत आता विझून जावा ना कधी, निर्झराला सागराचा विसर व्हावा ना कधी. ही सावित्री नदी गेल्या, झरा गेलेला आहे समुद्राकडे, पण समुद्राला सावित्रीच्या झऱ्याचा विसर नाही, त्या झऱ्याला समुद्राचा विसर नाही. निर्झराला सागराचा विसर व्हावा ना कधी.